SC 37 news Osmanabad या यूट्यूब चॅनलमध्ये व ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार SC 37 news Osmanabad या यूट्यूब चॅनलचा व ब्लॉगचा मुख्य संपादक. आपणास दिसत आहे उस्मानाबाद व धाराशिव परिसरातील दिनांक 18 ऑक्टोबर 2025च्या 10 ठळक घडामोडी. बेंबळी पोलीस ठाण्याअंतर्गत बरमगाव बुद्रुक येथे घडली धक्कादायक घटना. चारित्र्याच्या संशयावर पतीने कापले पत्नीचे नाक. वामन सगट विरोधात जखमीचा भाऊ तानाजी कांबळे यांनी दाखल केली बेंबळी पोलिसात गुन्हा दाखल. eKYC करणाऱ्या लाडक्या बहिणीला मिळणार भाऊबीजीचा 5500 रुपयाची ओवाळणी. लाडक्या बहिणी होणार यामुळे खुश. धाराशिव उस्मानाबाद जिल्ह्यातील अतिवृष्टी नुकसानधारकांना मोठा दिलासा. सप्टेंबर महिन्यातील झालेल्या नुकसानीची 292 कोटी 49 लाख रुपये आदेश जाहीर झाल्याने तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी दिली माहिती. बहुचर्चित तुळजाई कला केंद्राचे नर्तिका पूजा गायकवाडच्या मालकीन परंपरा संपत्ती लूट, ब्लॅकमेलिंग, आत्महत्येस परावृत्त करणे विषयी या कारणाविषयी कोर्टाने जामीन फेटाळला. उमरगा तालुक्यात डिग्गी गावात अवैध धंद्याच्या सुळसुळाट. खुलेआम दारू विक्रीचा गोरखधंद्यामुळे अजय डिग्गीकर या 24 वर्षीय युवकाचा गेला हकनाक बळी. गावकरी यांनी व्यक्त केला तीव्र संताप. चोरांना आता देवाचीही भीती ना कायद्याची. मंदिरातील मूर्त्याही पुरेना. कुंतलगिरी जैन मंदिरातून दानपेटी व पितळी मूर्तीवर मारला चोरांनी डल्ला. जिल्हाधिकारी यांना अनेक अर्ज देऊनही कामास होते दिरंगाई. शेतकरी यांनी अनेक नुकसान भरपाईसाठी व अनेक कारणासाठी तक्रारी अर्ज दिलेल्या विना कारवाई विना कार्यालयात पडून आहेत धुळखात. शासनाने जाहीर केलेली मदत पण पोर्टल साथ देईना. 522 कोटी आलेली मदत पोर्टल वाट पाहते वितरणाची. इंटरनेट स्पीड जास्त वाढविणे आहे गरजेचे. राज्य शासनाचा आदेश संकल्प अन्न सुरक्षेचा या विशेष तपासणी गरजेची असताना धाराशिव अन्न व औषध प्रशासनाची कार्यालयात मनुष्यबळाअभावी कसल्याही प्रकारचे खाद्यपदार्थाच्या तपासण्या शून्य. प्रशासन खेळते जनतेच्या आरोग्याशी.
बाळासाहेब खरवडे यांच्याकडून अतिवृष्टीधारकांना भूम तालुक्यात 10 गावांना मुक्ताई समूह पुणेच्या वतीने दिवाळी साहित्य व भूम तालुक्यात फराळाचे किट केले वाटप. या होत्या उस्मानाबाद व धाराशिव परिसरातील 10 ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी झुंजार SC 37 news like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तसेच ब्लॉग फॉलो करायलाही विसरू नका. धन्यवाद. शुभरात्री.